मंडळी नमस्कार, मी विनोद रायकर. आज मी आलो आहे पुणे जिल्ह्यामधील जुन्नर तालुक्यातील वैष्णवधाम या ठिकाणी. येथे असलेले प्राचीन पटखेळांचे अवशेष हा एक ऐतिहासिक ठेवा पाहण्यासाठी, जो प्राचीन भारताच्या गौरवशाली इतिहासाची साक्ष देणारा ठेवा आहे. वैष्णवधाम या ठिकाणी खडकावर कोरलेली बैलांची शिल्पे आणि प्राचीन वाघबकरी, मंकळा आदी खेळांचे पट पाहायला भेटतात. खेळ प्राचीन असून बुद्धीचा वापर करून हा खेळला जातो. हजारो वर्षापासून हा खेळ इथोपिया, इजिप्त, सुदान, दक्षिण आफ्रिका, घाना व भारतात खेळला जातो. वाघबकरी हा खेळ प्रामुख्याने नेपाळ, दक्षिण भारतामध्ये बघायला मिळतो. या खेळामध्ये तीन वाघ आणि पंधरा बकऱ्या असतात. वाघाने बकरीला खायचे तर बकऱ्यांनी मिळून वाघाला अडवायचे अशी या खेळाची संकल्पना आहे. जुन्नरच्या लेण्यांमध्येही हे खेळ अनेक पाहायला मिळतात. कातळ शिल्पांचा काळ सांगणे कठीण असून अजूनही या परिसरात आणखी अवशेष मिळण्याची शक्यता आहे. या शिल्पांचं संवर्धन होणे गरजेचं आहे. त्यासाठी पुरातत्व विभाग, स्थानिक प्रशासन व ग्रामस्थ आदींचा पुढाकार घेणे आवश्यक आहे. धन्यवाद.